नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्क्रीनवर जे तुम्ही पाहत आहात ते अगदी खरं आहे. डिसेंबर महिन्यामध्ये पुन्हा एकदा पोलीस भरती होणार आहे. सध्या CP मुंबईचे मुलांचे ग्राउंड बाकी आहेत, त्यानंतर मुलींचे ग्राउंड झाले आहेत, दोघांचीही लेखी परीक्षा बाकी आहे. त्याच्यानंतर ड्रायव्हर CP मुंबईचं बाकी आहे. ठाण्याचा नुकताच पेपर झाला आहे, रिझल्ट बाकी आहे. ज्या विद्यार्थ्यांना इतर ठिकाणी पोलीस होता आलं नाही, ज्यांना ग्राउंडमधून लेखीपर्यंतसुद्धा पोहोचता आलं नाही किंवा आता या CP मुंबईमध्ये जे मुलं भरती होणार नाहीत त्यांच्यासाठी पुन्हा एकदा ही खूप मोठी संधी आहे. राज्यामध्ये पूर्ण राज्यात 7,500 पोलिसांची पदं भरली जाणार आहेत कॉन्स्टेबलची आणि मुंबईमध्ये फक्त 1200 पदं भरली जाणार आहेत, याची सर्वांनी नोंद घ्यायची. आता आपण सविस्तर ही बातमी पाहूया. राज्यात गेल्या 2 वर्षात जवळपास 35,000 पोलिसांची भरती झाल्यानंतर आता पुन्हा डिसेंबरमध्ये भरती होणार आहे. साधारण 7,500 पदांसाठी भरती होणार असून त्यात मुंबई पोलीस दलासाठी 1200 पदे आहेत. राज्यात 2022-23मध्ये मोठ्या पोलीस भरतीची घोषणा करण्यात आली होती. त्यानंतर डिसेंबरमध्ये पुन्हा पोलीस भरती होणार आहे. कोरोना काळात सुमारे 3 वर्ष राज्य पोलीस दलात भरती झाली नाही. त्यात वाढत्या लोकसंख्येमुळे अनेक ठिकाणी तुलनेत पोलीस संख्याबळ कमी आहे. गेल्या 2 वर्षात अनुक्रमे 18,000 व 17,000 पदांची मोठी भरती झाली, परंतु त्या तुलनेने आणखी 7 ते 8 हजार पोलीस संख्याबळ मिळणे अपेक्षित असल्यामुळे डिसेंबरमध्ये पुन्हा 7,500ची भरती होण्याची शक्यता आहे. तत्पूर्वी लवकरात लवकर सध्याची 14,441 पदांची पोलीस भरती पूर्ण करण्याचे आदेश गृह विभागाने सर्व जिल्हा अधिकाऱ्यांना दिले होते. आतापर्यंत 25 जिल्ह्यात पोलीस शिपाई, 8 जिल्ह्यात चालक शिपाई व 5 जिल्ह्यात बँड्समॅनची लेखी परीक्षा घेण्यात आली असून उर्वरित जिल्ह्यांमध्ये सप्टेंबरपर्यंत भरती पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहे. पावसाळ्यात मुंबई पोलिसांना मैदानं न मिळाल्याने त्यांची भरती प्रक्रिया थोडी उशिराने सुरू झाली होती, परंतु ती लवकरात लवकर संपवण्यात येणार आहे. त्यानंतर राज्यात नवीन पोलीस भरतीला सुरुवात होणार आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, इथे तुम्ही लक्षात घ्या की जी आता CP मुंबईची जी भरती उरलेली आहे तीसुद्धा सप्टेंबरच्या अखेरीस पूर्णतः रिझल्ट लागून क्लिअर होऊन जाईल. त्यामुळे नंतर लगेच ही भरती डिक्लेअर होणार आहे. खूप गोल्डन चान्स आहे विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा भरती होण्याचा. अपयशाने खचू नका, अपयश हे येतच राहतं. त्यामध्ये जर तुम्ही हिरमसून जाल, तसंच राहाल तर तेच दिवस तुमच्या वाट्याला पुन्हा येणार आहेत. त्यामुळे आजपासून पुन्हा एकदा आपली तयारी सुरू ठेवायची. ज्या जिद्दीने तुम्ही ग्राउंड करत होता त्याच जिद्दीने ग्राउंड करायचं आहे. ज्या जिद्दीने तुम्ही अभ्यास करत होता त्याच जिद्दीने अभ्यास करायचा आहे आणि ज्या चुका या भरतीला आपल्या झालेल्या आहेत त्या चुका पुन्हा न करता त्यावरती सुधारणा करून येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुम्हाला यश मिळवायचं आहे. तुमच्यासोबत मी नेहमी राहणार आहे आणि यावेळेस आपण काही वेगवेगळे प्लॅन बनवलेले आहेत. त्या प्लॅननुसार जर तुम्ही चाललात तर तुम्हाला येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये नक्की यश मिळेल याची खात्री मी देतो.
ते काय प्लॅन असतील, त्याच्या काय योजना असतील आपल्या, त्या सर्वांची माहिती मी काही दिवसामध्ये तुम्हाला व्हिडिओद्वारे कळवणार आहे. त्यामुळे जर तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तो सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा, जे अपयशामुळे खचून गेलेले आहेत, सर्व अभ्यास सोडलेला आहे, त्यांना हा व्हिडिओ सेंड करा, नक्की त्यांना फायदा होईल. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट, पोलीस भरतीसोबत इतर काही डिपार्टमेंटच्या जागासुद्धा निघणार आहेत. त्या कुठल्या डिपार्टमेंटच्या जागा आहेत त्याचे सविस्तर व्हिडिओ मी पुढच्या 1 ते 2 दिवसात तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती दिसेल. तर तो व्हिडिओ देखील तुम्ही पहा, म्हणजे तुम्हाला कळेल की येणाऱ्या 4 ते 5 महिन्यात तुम्हाला किती ठिकाणी अजून नोकरीच्या संधी आहेत. तर यासारख्या पोलीस भरती संदर्भात व इतर स्पर्धा परीक्षेसंदर्भात माहिती मिळवण्यासाठी आपला Swapn Khakiche हा चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.